बावळे.
नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत मयुरीच्या,
अरे मी बोलणार होती, तेवढं मला शिकायला होईल.
चल बोल बोल
आता
बोल, चल पटकन.
अरे पण असा पकड ना, असाच पकडायचा असतो, असा नसतो.
असं का दोघांना कशाला, तुझा आहे व्हिडिओ,
माझा व्हिडिओ आहे ठीक आहे, पण असा समोरून असतो असा. हा असा.
बोल.
नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि ते पण इथे बघून बोलायचं ह्या ह्याच्यात.
तुमचं स्वागत आहे. हो, इकडे बघायचा
इकडे की
ह्या ह्याच्यात कॅमेऱ्यात, कारण आज बायकोन मग ना गोप्रो गिफ्ट केल्यानंतर त्या गोप्रो शूट चालू आहे.
काय आम्ही व्हिडिओ करतोय.
पहिलीच व्हिडिओ असं ही गोप्रोतली. बघतो, ट्राय करतो कशी होता, काय करू शकतो होता.
हे बघ कसं भोगताय छोटे बाबू.
ए
टायसूला बघून नाही घेते. टायसू तुला भोगताय ते, तू कशाला येतो इकडे असं सांगतात ते तुला.
चल
अरे
मग
मग आज कुठे घेऊन जातोय?
आज कुठे घेऊन जात नाही, असंच फिर राऊंड मारायला चाललो आहे.
म्हणजे आता आपण कुठे जातोय ते. आणि आम्ही करवंद चारा बोरी चारा बोरा
करवंदा आणि चारा बोरा, ते काय बोलतात त्याला, रव्यात टाकतात त्याला, चारा बोरा म्हणजे काय बोलतात त्याला, रव्यात तर टाकतात
हे चारोळी असंच बोलतात ना.
चारोळे. हा हा
हा चारोळी ते ते आतमधलं काढून. चला मंदार दाखवतोय. आणि आंबे पण बघूया. कैरी कैरी आज नशिबाने घरी आहे.
हे बघा, हे आता सांगतात आमका काठी घेऊन यायची म्हणून.
काजी काढतानाची रील दाखव ना मस्तपैकी.
हे काजी काढून इले आणि आमका आता सांगतात,
काय झालं आता?
काजी काढा म्हणून.
आमका कसे गावतले सांगा.
मग.
जा काठी घेऊन जा, भरपूर काय वर तिकडे भरपूर काजी आहेत.
काठी काय आहेत आमच्याकडे, काठी नाहीत आमचे,
आणि एक रील बनवा मस्तपैकी, काळजी पाठवून द्या ना.
हा हा हा
पाठवताय ना आज आमच्याकडे.
तो करता तो करता काढता तो.
नाही नाही, काठी नाही ना आमच्याकडे,
नाही, काठी नाही तुमच्या.
काठी वैदी घेऊन जा ही.
नको परत आणि देव.
ही नको, आम्ही तिथून उचलतो कोणती तरी.
ही काठी
हा पाठवते.
आयडिया
आम्ही चारा बोरा बघू गेलो, चारा बोरा
त्यांनी ठेवलेले आहेत बरोबर.
अरे पप्पाचा फोन होता.
तारा पिकलीच नाही अजून. तारा वेळ अजून.
ती ब चारा बोरा ती ब
तारा वेळ अजून.
दिसतंय ना ते,
पुढच्या महिन्यात मे मध्ये पिकतली.
याच्यात नाही होत झूम. चल
पण त्याच्यात दिसणार व्यवस्थित ना
कुठे दिसणार व्यवस्थित, कुठे काय दिसत नाही.
घेतल्यावर. चारा बोरा चारा बोरा चारा बोरा.
चारा बरोबर पण पिकली नाहीत.
हा, ते चारा बोरा अशी गोल असतात,
पिकली नाहीत. हम्म. हम्म.
करवंदासारखं वाटते.
हम्म.
हे पिकले नाही, पिकल्यावर कसे होतात?
नाही अजून. काळी होतात.
ओके, मग ते फोडायचे असतात.
हम्म.
चल पुढे बघूया.
बघा, करंदा करंदा बघा करंदा.
चल घेऊया, आई बोलली घेऊन ये.
मग हे घे काढ. हो
हा घेऊ का?
घे मग.
पिशवी घेऊन आली आहे मी. हसू नको आता.
<laughs>
अरे आजी बोलली घेऊन ये करंदा. हे पिकलेली असतात, घेऊ की नको?
कच्चे आहेत ते, घे.
मग तू बोल.
खिरमाट करू गावात ना, खिरमाट
किरमा म्हणजे घेऊ ना.
घे.
आंबट असतात.
हम्म. पटापट पटापट खाली झाली पाहिजे तर पुढची परत चोरी करायला भेटेल. चोरी करायचं नाही हे तर काय रानमेवा या,
रानमेवा
तो आपल्यासाठीच बनलेला असतो रस्त्याच्या आजूबाजूचा. परड्यातली काढली तर मग मार खाणार.
<laughs> पकडतो.
पकडायचं काय नाही
ते कोण आलं तर कसं वाटेल म्हणते,
तो काय,
बघेल तर काय बोलेल.
तू काय बोलायचं आहे? ते करवंद पकडले ते करवंद काढतोय, त्यात बोलायचं काय?
अरे ते माहितीये, ते असं पोळी टाईप करतात.
खोलपी तो कुठे धावतोय?
दे ना तसं करून
ते कशाला पाहिजे तुला?
बघायचं. हे बघ किती मोठं आहे.
पुढे बघतो पान भेटलं पाहिजे. चल काढ.
खाऊ मी? कच्चा आहे.
तू आवाज कर,
कसं कसं?
आवाज कर. खा एक खा, एक खा. कमेंटमध्ये ना नक्की सांगा तुमच्या तोंडात जरा तरी पाणी येईल की नाही ह्या आवाजान. इकडे दाखव.
आई
<laughs> माझ्या तोंडात पाणी आलं.
लई आंबट.
काटे असतात हा त्याला.
तू खा ना
मला नको, मला नको, तू खा, तुझं तुझं तू बघ, मला नको सांगू.
एक. बघितलं असंच करतो.
असंच काय करतो? मला नको आहे, नको तर नको.
ह्याला फक्त चारा बोरा हवी.
चारा बरोबर भेटली नाही ना पण.
आता आम्ही ना इथे खडकावर जातो करवंद बघायला, चप्पल काढून. हा बरोबर, देवाचं <laughs> पकडायला पडेल.
तो देवाचं काहीतरी पकडू काय? हा फोडून टाकते काय? नवीन नवीन आहे तर.
नाही
मग मी पडलो तर फुटणार. सोडात.
थांब जरा, पिशवी सांभाळ.
हा बघ कसा चालतो.
पिशवी. तो काय हिरो आहे. तर आता आम्ही इथे खडकावर काय काय आहे बघतो.
करवंद बघ, हे बघ, हे वेगवेगळे कलरचे करवंद आहेत.
करवंद आणि दुसरं काय असतं? वा, इथे रेड आहे, म्हणजे ही पिकलेली म्हणती. मग
पिकले नाही, एकदम कच्ची आहेत.
ही असा
किती धरले आहेत बघ. काडी भरपूर. हे बघ.
ही पण ही रेड वाली पण काढू.
हा ते रेडवाले खाऊन बघ ना जरा.
सगळं तू एक्सपेरिमेंट माझ्यावरच करा.
मग डॉक्टरकडे मी नेणार आहे तुला.
<laughs>
तुला गाडी चालवायला येत नाही ना. गोड आहेत ना थोडी.
एवढी ना
ती कशाला आली आपण ते पिल्लांना ठेवून?
मी आपला डायसू मागे. आई खुश जातली. बघ किती
तिकडे बघून येतो थांब. हे फुल आहे ना फुल, हे पिकलेलं फुल घ्यायचं आणि वरती सोडायचं, ते फिरत खालती येते.
पिकलेलं म्हणजे हे हां म्हणजे ते पिकलेले.
हा तुझ्या अधिक माहितीसाठी सांगतोय. हे लाल झालेलं एक फुल घे. हां हे लाल झालेलं एक घे ना फुल, चांगलं घे पूर्ण सगळं असेल असं.
हे काय असं एक असं
हां आता ते ना वरून खालती, वरून सोड, असं वरून सोड, फिरत खालती येणार बघ.
असं सोडायचं की असंच
असं सोड ना, सोड. हां
काय गेला. ए हा रे कसं गोल गोल. हा अच्छा, असं गोल गोल फिरून येते.
हे बघ थांब दाखवतो.
असं मोठं असतं ना मस्त दिसलं असतं.
बघितलं, हे बघला आईच्या गावात
थांब, एक एक केलं तर होणार का? हे नाही होऊ शकत. हे ट्राय केलं आहे का तुम्ही? हे पण फिरते. पिकलेलं काय म्हणतोस?
पिकलेले येतात ना पटकन. हे बघ, हे बघ. <laughs>
मी असं करू?
असं हलवलं तरी येतील ते जे पिकलेले आहेत ते.
इथे माझी रील का नाही. सूरज हुआ मध्यम.
<laughs> चल
चल आपण काय काढायला आलो ते चारा बोरा. कसा कसा रस्तानी आणतोय.
रस्ता नाही तो, दगड आहे.
हा म्हणजे तेच,
इथे पडलास ना, इथे पडलीस ना खडकावर, आणि जर समजा नाक घसटलं ते नाक घसटून गायबच होणार, खडकालाच चिकटणार ते, एवढं रफ आहे खडक.
म्हणजे ते तर आहेच ना. किती झाडं आहे
हे बघ इथून इथे जायचं मग करवंदा भेटणार. इथून
तिथे, कोण नाही जाणार एवढा खाली.
त्या किती आहेत बघ, लय आहेत
अख्खं हेच आहे, करवंदाचा बाग आहे तो.
भरलेले.
मग आता कुठे काढणार तू करवंद?
तिथे पण आहे.
जा ना इथे काढ ना.
भीती वाटते इथं खाली.
भीती कसली? मी असताना तू काय घाबरायचं ना, टेन्शन नाही घ्यायचं तू.
अरे हे सगळं जंगल जंगल आहे.
जंगलात काय वाघ नाही, चल. तुझ्या सोबत वाघ असताना तुला काय करणार आहे वाघ?
मग इथे वाघ आहे.
हा, तू वाघाच्या सोबतच आली आहेस.
वाघ आहे. त्यापेक्षा तिथे पण आहे बाहेर, मला तिथे.
हे बघ ना, हे भरपूर वाले काढ ना. हे
हा थांब, इथे पण आहे. आता बघा, हे सांगते.
काय सांगते?
गेला गेला आजीला दाखवेल ना, आजी काय बोलेल, चटणी कर चटणी. लास्ट टाइम मला माहिती आहे, तू माहिती आणलेलं गो वाईट चटणी कर.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. ह्याच्यावर डोसा घे.
म्हणजे ह्याची पण चटणी होते, मला तर हे माहित नव्हतं. म्हणजे ते कैरी सारखी आंबट.
ह्याच्यावर डोसा बनवला तर चटणी करू शकते ह्याच्याबरोबर ना ह्याची.
काय चटणी तर करतेच ना, पण ह्याची नाही गेली, म्हणजे ती कैरी वगैरे टाकून करते.
डोसा
पडली तर गेली मी.
काय नाही पडत.
मग हे अख्खं जंगल जंगल आहे.
पडली तर दरीत पडणार नाही मयुरी.
आता स्वतः काय बोलला मला, नाक जाईल मग सूरपंखा होईल ना.
सुरपांका म्हणजे
रावणची बहीण शूर्पणखा,
सुर्पनखा, तिला नाक नव्हतं.
तिचं नाव राख होतं, ते बाण मारलेलं ना लक्ष्मणनी के काय काय माहिती. हो लक्ष्मणनी बाण मारलं ना तर तिचं नाक कट झालं.
सुर्पनखा.
मग माझं पण नाक कट होईल ना. आतमध्ये आतमध्ये भरपूर आहे.
नको. वा, एक फोटो काढूया आपण, फोटो काढूया. थंबनेलला भेटेल ना तुला. थांबा थांबा जरा, काहीतरी बोल ना असं पटकन पटकन.
काय बोलू,
काय पण इथे बघ, इथे तुझा काळा थोबडा इकडे दाखव.
ह्याला काय बोलतात, काळी आहे, काळी झाली आहे.
काय नाही, हात पुढे कर. थांबा, कर पुढे, कॅमेऱ्याच्या इथे कर.
येत नाही आणि घे घे करते. इथे जग्या हाय नाही चालायची.
त्यात
वाडीत वाडीत वाटायची आहे का?
पाणी टाक त्याच्यात, त्यात पाणी टाकून काढणार, तर ते पिशवीला चिकटल्यात ते येणार नाही. तिथे पटापट काढले असते, तिथे लाल आहेत तिथे. चल पटापट तिथे चल मग ती घे पिशवी.
ते आता तिथेच जाऊया आता जाताना. तेवढी पण तू नाही घेऊ शकत ना.
नाही मी कॅमेरा माझ्या हातात 3 वस्तू आहेत.
बघा कसा आहे.
चल चल, ते नको काढू. तू काय लाकडं जमा करतेत काय? हं?
म्हणजे असं सुक झाड आलंय का बघते.
सुकं नाही आहे ते, ओलंच आहे ते. ते पावसात पानं पकडणार त्याला.
चला
काय सु कंटाळला तुझ्यामुळे.
काय तू, हा तो बघ डायरेक्ट होतो रे. टायसू किती लांब आहे.
चल ये, चल, हळूहळू ये. तुझा कॅमेरा पण पाडशील आणि तू पण पडशील.
नाही नाही पडेल
दोन दोन टेन्शन एकदम झेलू शकत नाही मी.
माझ्या आणि कॅमेराच्या.
<laughs> हा.
तू हळू चाल. हे बघ खडक, उतरताना पकडावं लागेल थोडं हात. थांब. ई मामा, हे चारा बोरा एक फोडून दाखव.
कच्चे असणार ते आता, कच्चे आहे ते.
चारा बोरा असं डायरेक्ट खातोय.
मी पहिला माकड होतोय याच्यात, अजून काय नाही.
<laughs> माकड होता.
<laughs> अजून गर नाही झाले आहेत, कच्चे आहेत ते अजून, कोवळे असत.
चारा बोरा
तुझं बोटचा अंगठा दिसतोय काहीतरी वाटतं जरासा आला खाली आता.
नाही दिसत. शिकते आहे भावा. मला बोललेला की चल तुला चारा बोरा दाखवतो, आणि चारा बोरा दाखवून नाही आणि करवंद दाखवली तर मी पण बघितली आहे.
अरे पण ते जरा बरं धरली नाही तर काय धरली आहेत पण ते कच्ची आहेत ना, कच्ची काय करणार आहे
म्हणजे अजून एप्रिलमध्ये.
अजून थोडं एप्रिल नाही, अजून 5-7 7-8 दिवस जातील.
काय सू गाडी येता मागून.
आईच्या गावात गर फुटला. हो.
हे अख्खं
गर आहे तो.
दाखव.
खाऊन बघ, खाऊन बघ, मस्त लागतो
ओके. काय समजलं नाही. <laughs> म्हणजे जे आपण बाहेर असते ना ते ते चारा बोरा बोलतात ना, ते चारा बोरा किती छोटी छोटी असतात.
गर.
तर म्हणजे ह्याच्या आतमधून फोडून फोडून काढतात, किती मेहनत ना, भारी.
एक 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 किलो आता असेल 1500-1500 रुपये.
हा भले आता असेलच ना एवढी मेहनत आहे तर एक एक असं फोडून.
पण आपल्याला बघ, तू दिवसाला 1 किलो फोडलीस, इथे भेटू शकतात भरपूर. दिवसाला 1 किलो फोडलेस तर 1500 रुपये होऊ शकतात तुझे.
काय करते?
चल फोडते, 1 किलो भेटायला तर हवे.
भरपूर भेटणार. तू तर सांगशील ना मला एक दिवसात 1 किलो काढेन तर मी तुला आणून देईन डंपर भरून.
हे काय रुईचे
नाही नाही नाही, ते फुल आहे हे. उकल उकल काढ ना, घे मस्त म्हातारीचे केस.
खरं
हे उडव. थांब, ते काढते हे करते.
काय आहे? अरे ह्याच्यातून असतात ते. ह्याचा फोटो काढ, मला तिथे पाठवायचं आहे.
पाहायला.
मी काय पण नवीन दिसलं ना की पटकन फोटो काढून अहमदाबादला दाखवते मम्मी पप्पाला भावाला. म्हणजे सांगेल नाही बघ, आपल्या इथे पण असं म्हातारीचे केस असतात.
चल उडव.
भारी. म्हणजे आमच्या इथे पण झाड असेलच ना कुठेतरी. आता हे उडते मतलावर, तुझ्यावर उडवलं काय होईल ना, ना खाज बीज नाही ना? लई सारं आहे बघ. चला तर मंडळींनो, आता आम्ही करवंद काढून झाली आहे, घरी जातो आणि आता बघू याचं काय करूया. आजीला दाखवल्यावर काय बोलते ते दाखवते. पहिला असंच बोलणार, गो चटणी करायची चटणी, मग चटणी करणार. चला बाय बाय, टाटा. टायसू, टायसूला दाखव कुठे हरवलाय तो, कुठे कुठे जातो.
कुठे आहे? तिकडे
कालच आंघोळ घातली आहे घासून घासून,
कायचो
असा काळा होऊन येतो. बघा आता बघ, कुठे कुठे जातोय, काय मजा येते काय माहिती त्याला.
ये.
तिथे जाते. ए टायसू चल ये, अजून तिथे जातोय. चलो. अरे तो तिथे लोळला तर म्हणती,
नाही चल आला
तर मला भीती वाटेल. तर जेव्हा जेव्हा आंघोळ घालतो तेव्हा तेव्हा लोळून येतो. आता काळा कुत्रा पाळायचा.
तरी त्याला वाट पकड, म्हणजे लोळला तरी चालेल. मग ह्याचं काय करूया?
हा राहू दे, ह्याचं काय, हा शाणा आहे बाबा, कुठे पण गेलो तरी आमच्या मागे येतो. मी एकटी जरी कुठे गेली तरी येतो. <laughs>
नाव
ह्याला काय झालं?
हा.
लवकर बघ, लवकर.
झोपलाय झोपलाय.
कसा झोपलाय ते बघ.
कोण?
आई हे बघा काय आणलं, बघ बघ बघ,
मी इतकी तुका कमाल ह्या झोपतो तो.
हे बघ, हे बघ.
चोरून आणलं मुरस करायचे
<laughs>
इथे गेलेलो उपरलाच्या तिथे. आणि हे बघ, हे आता बघा काय बोलेल.
करणार हिरी ते नाही काय.
हे किती मोठं आहे बोंडू बघ. काल तुम्ही उलटी केली ना, मग हे खाल्लं तर उलटी झाली ना.
ती कडक होते.
देऊ कापून?
करना बरी असती, लोणचा घालूची होती.
ती आज लोणचं बोलली, ना त्याची चटणी बोलते.
मग करण्याची लोणचाची ही बघ जा बाजारातली.
आणि चटणी पण होते ना.
तर ते पण बनवतं, पण लोणच्यात घालतं. तर बाजारातली बघ लोणचेवाली, त्यांना लय घालता लोणचं.
करते लोणचं करते, विचारून करते कसं करायचं ते.
चला तर मंडळींनो, ती पुढे व्हिडिओ बघू भेटात लोणचा की चटणी ती.
करणाची लोणचा घालता.
<laughs>
भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.
काय ती किती त्या मग ह्याची कंपनी केवढी आहे बघ बघ पोह्या खाली लोणचेवाले अख्खा मुंबईत मुंबईत लोणचं जातं.
हे घ्या, हे बघ बोंडा बोंडू.
चला टाटा.
हो.
हे कसं हे कसं मोठं असते आणि हे छोटं.
तुझा ब्लॉग करतोय मी संपवतोय तर तू संपव.
हे एवढे मोठे होतात.
आमच्या बघतो याच्यावर किती होते काजी.
चल संपव द्या.
आता नाही ना. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा Bye bye.
आता नाही.
आता ह्याचं बघूया कधी काय करते.
एक खाली आहे,
<laughs> लोणचं करू की चटणी करू काय माहिती,
एक खाली आहे. भरपूरचे पण म्हणजे काजी लय भर.
आता विचारून करणार मी.